पुणे शहर पोलीस दलातील लोणीकंद पोलीस ठाण्याचे विभाजन करून नव्यानेच वाघोली पोलीस ठाण्याची निर्मिती करण्यात आली. परंतु वाघोलीतील कायदा आणि सुव्यवस्थेची परिस्थिती सुधारण्याऐवजी वाघोली परिसरातील कायदा आणि सुरक्षेचा प्रश्न अधिकच गंभीर होत चालल्याचं पाहायला मिळतंय. मागील काही दिवसांपूर्वी वाघोलीमध्ये गोळीबाराची घटना ताजी असताना पुन्हा एकदा गोळीबाराची घटना घडली. वाघोलीतील वडजाई परिसरात पुन्हा पहाटेच्या सुमारास गोळीबाराची घटना घडली आहे. सुदैवाने यामध्ये कोणीही जखमी झाले नाही. मिळालेल्या माहितीनुसार वाघोलीतील वडजाई परिसरात राहणाऱ्या निलेश सातव यांच्या घराच्या खिडकीतून अज्ञात व्यक्तीने पहाटेच्या सुमारास गोळीबार केला. सुदैवाने यामध्ये कोणालाही गोळी लागली नाही. घटनेची माहिती मिळताच पोलीस अधिकाऱ्यांनी घटनास्थळी दाखल धाव घेतली. पोलिसांकडून हल्लेखोरांचा शोध सुरू केला आहे. मात्र गोळीबार का करण्यात आला याचं कारण कळू शकलं नाही. काही दिवसांपूर्वी मद्यधुंद अवस्थेत असलेल्या आपल्या मित्राला पुनर्वसन केंद्रात नेऊ नये यासाठी एका तरुणाने त्याच्या परवानाधारक पिस्तुलातून गोळीबार केला होता. सुदैवाने त्या घटनेत ही कोणी जखमी झाले नव्हते. आज पहाटे पुन्हा गोळीबाराची घटना घडल्याने वाघोली आणि परिसरात कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न गंभीर झाल्याचं बोललं जात आहे. तसेच वाघोली पोलीस ठाण्याच्या हद्दीत अनेकदा तरुणांच्या टोळक्याकडून कोयता हातात घेऊन दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न देखील केला जात आहे.